शेतकरी मित्रांसाठी तातडीचा संदेश. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात पुन्हा मान्सून साधारणतः सात ते आठ दिवस सलग महाराष्ट्रात बरसणार. नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यांना सविस्तर आढावा घेऊया. पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागाला पुढील पाच दिवस अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. ठाणे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर याही भागात हा पाऊस अतिशय जबरदस्त स्वरूपात बरसणार आहे. मालेगाव, जळगाव, नंदुरबार, शेगाव, वाशिम, संभाजीनगर, नाशिक या भागालाही जोरदार पावसाचा तडाखा बसणार असून कमी वेळात मुसळधार पाऊस बरसणार आहे. अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यांना चक्राकार स्थिती निर्माण झाल्यामुळे खूप मोठ्या स्वरूपात पाऊस राहणार आहे. वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, पांढरकवडा, आदिलाबाद, लोणार, सेलू, मा माजलगाव, हिंगोली, नांदेड, जालना, बीड याही जिल्ह्यांमध्ये पावसाचा दमदार असा आगमनाचा दिवस ठरणार आहे. बीड, लातूर, धाराशिव, जामखेड, सोलापूर, पेठ, बार्शी, तुळजापूर, अंब अहमदपूर, उदगीर, देगलूर, निजामाबाद या देखील जिल्ह्यांना जबरदस्त पावसाचा तडाखा बसणार असल्याचा I am डीने इशारा दिला आहे. मित्रांनो, आपण समोर पाहता की साधारणतः तेवीस चोवीस तारखेपासूनच अरबी समुद्रातून आणि बंगालच्या उपसागरातून दोन्ही बाजूने येणारा कमी दाब महाराष्ट्रावरती स्थिरावल्याने महाराष्ट्राच्या मध्य भागावरती चक्राकार स्थिती निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रात अतिशय मोठ्या प्रमाणात हा पाऊस राहणार आहे. त्याचवेळेस अरबी समुद्राच्या पश्चिम दिशेला खूप मोठे कमी दाबाचे क्षेत्र आपण पाहताय की तयार होत आहे. याचा परिणाम मुंबई आणि आसपासच्या प्रदेशावरील तसेच महाराष्ट्राच्या मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी या भागावरती खूप मोठा पाऊस होणार असल्याची सध्या संकेत मिळत आहेत. मित्रांनो, अशा स्वरूपांच्या बातम्यांसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.